मध्ये आपल्याला खासदार साहेबांनी आश्वासन दिले आहे की 4 तारखेला महावितरणच्या सर्व पदाधिकाऱ्यांबरोबर आपली एक मीटिंग आहे. त्यामध्ये जास्त लाईट बिल जे आलेलं आहे त्याबद्दल, तसंच वारंवार लाईट जाणे आणि कोणाचं जर मीटरचा प्रॉब्लेम असेल तर त्या तक्रारीवर सगळ्यांवर एक यशस्वी तोडगा काढण्याचं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. तो व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. जर तुमचं लाईट बिल जास्त आलं असेल, तुमचं मीटरचा प्रॉब्लेम असेल किंवा अजून काही तक्रारी असतील तर आपल्याला कमेंट करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि नक्की 100% तुमचं लाईट बिल कमी होईल याची गॅरंटी आपलं News9 Palghar channel तुम्हाला देईल. 4 तारखेला यायला विसरू नका आणि येताना आपलं लाईट बिल घेऊन या.
नमस्कार. पालघर लोकसभेमधल्या राहणाऱ्या कित्येक ग्राहकांनी MSEBबद्दलच्या अनेक तक्रारी अनेक सूचना ह्या मला दिलेल्या आहेत. वारंवार तक्रारी येत आहेत. पावसाळा पण सुरू झालेला आहे आणि या अनुषंगाने गेल्या 2 आठवड्यातली परिस्थिती बघितली तर बऱ्याच ठिकाणची लाईट ही जात होती, बऱ्याच ठिकाणचे पोल हे जुने झाल्यामुळे पडले होते, वायरी खराब झाल्या होत्या आणि त्यामुळे मी लागलीच अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती, त्यांना सूचना दिल्या होत्या. परंतु आचारसंहिता सुरू असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर एक व्यापक बैठक घेऊन अनेक तक्रारी अशा आहेत की वीज बिलही अवाढव्य आलेले आहेत, हजारोंच्या आणि लाखोंच्या घरात आलेले आहेत, त्याविषयी आणि एकंदरीत पालघर जिल्ह्यातल्या नागरी आणि ग्रामीण भागातल्या वीज वितरणच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन व्यापक बैठक घेऊन त्यासंबंधी लवकरात लवकर योग्य ती कारवाई करण्यासाठी सूचना देणार आहे आणि त्या अनुषंगाने कारवाई झाली पाहिजे आणि सर्व ग्राहकांना दिलासा मिळाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.